हा झालं झालं, गेले पाहुणे, आले पाहुणे, गेले पाहुणे. आता लागा आपापल्या कामी नाही शांते?
हो, आता स्वयंपाक करतो बापा मी, दुसरं कोणतं काम आहे आता?
पाहुणे, स्वयंपाक आणि बस, दुसरं कोणतंच काम नाही आहे नाही शांते? दुसरं कोणीच काम नाही आहे का?
दुसरं कोणतं काम आहे आता? स्वयंपाकच आहे ना, दुसरं कोणतं आहे आता? रातच्या टायमाला आता कोणतं काम करता तुम्ही? हं?
मी काय म्हणतो, उद्या आता फण यायचं लागेल ना, तर बाया सांगतो का आपण येतो दोघं दोघं होईन का दोघांना? बाया सांगा लागेल ना, 4-5 जणी सांगून दे. तर म्हणून म्हणतो स्वयंपाक करून घे पटकन आणि गावात फिरून घे. बाया सांगून दे उद्या सकाळीच घेऊन जा, सकाळीच म्हणतीन तर सकाळीच, दुपारच्या म्हणतीन तर दुपारी. चाल बाया घेऊन आणि ते फोन डायरेक्ट येथून घे पटकन आणि मग गोल्याला फंटिंग करायला सांगून देतो ट्रॅक्टर. झालं मग.
स्वयंपाकही मीच करून बायाला सांगायला मीच जाऊ. तुम्ही काय करता आता? तुम्ही सांगा, तुमचं कोणतं काम आहे आता? तुम्ही काय करता?
आता मला कोणतं काम आहे आता? मी बसतो बाहेर बाज टाकून.
वा रे वा, मस्त आहे. असं राहते काय? हा, मी बसतो बाहेर बास टाकून, मी स्वयंपाक करू, बायाला सांगायला जाऊन तुम्हाला वाढू नाही देऊ. म्हणजे मी एकटीनच काही कामाचा काही ठेका घेतला का हो? मी एकटीनच कामाचा का मी एकटीनच केलं पाहिजे सगळं? आणि उद्या मग घरी स्वयंपाक करून तिथं फणही चालू येईन मी वावरामध्ये. तुम्ही काय कराल? तुम्ही बास टाकून बसान काय फक्त? हा, चालते का अशानं?
मला काय कर म्हणतो आता तू? हा, तर बायाचे कामं बायाच करतील ना, तर बायाले सांगायचं आहे तर बायाच सांगतील ना, मग मी जाऊ का सांगायला?
मग काय झालं जाणतं? हा, काही सांगायला जाणतं काही बाटून जाते काय? बाया बाटन का तुम्ही बाटान? हा, बाया सांगान तर हा बाई व चालता व असं तसं म्हणाले काय होते? नाही तर मग घरी स्वयंपाक करा, तर मी बाया सांगतो काम बरोबर.
स्वयंपाक हुड स्वयंपाक करायला लावशील का मला आता ह्या वयात? हा, सून आली घरी ना.
स्वयंपाकाला कुठं उडवता खान काय स्वयंपाक उडन तर हुडवाले? आता सून आली घरी तर आहे का सून? सून तर बाहेर गेली ना, तर मग मी एकटीच करू का? मी स्वयंपाक करतो, तुम्ही बाया सांगून द्या. जा जा बरं, सांगून द्या बाया.
शांती, ती गोष्ट अशी आहे, बाया महाच्याने येत नाही. हा, तर तू गेली म्हणजे जराशी दणकट पडतो, तर तुझ्या मागं सगळे बाया हो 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 करतेत. मी ये जाऊ बाई ये जाऊ बाई करून मग दुसऱ्या दिवशी चाट देते. तू आहे तर तू कडक सांगतो, तर म्हणून म्हणतो तू जाय लागन तर स्वयंपाक करून घे, आम्ही आमचं जेवून घेईन. गोले आला का त्याला मी म्हणून तू तुझे जेव रे बाबू, मी माय जेवून घेईन, नाही तर मग मी त्याला वाढून देईन. लागन तर तुला बी वाढून देईन मी. हं? आली का पण स्वयंपाक करून घेईन, जाय मग.
हो तेही आहे, तुमच्यानं कोणतंच काम होत नाही, घरचंही नाही, बाहेरचंही नाही, वावराचंही नाही, सगळ्या कामाला मायात हात लागते. बायाले हो ये जा, हो हो चालले चालले, असं नाही का ये जाच म्हणून. हं बरं ठीक आहे, मी आता स्वयंपाक करतो आणि मग सांगतो बाय.
आई बाबा काय वय काय त्यासाठी वाद सुरू आहे तुमचा?
काही नाही, स्वयंपाकाचं वय बोल्या.
बरं शांती, तू जा स्वयंपाक कर, मीच सांगतो त्याला समजावून.
बरं.
काय झालं बाबा? काही नाही गोल्या, फण येताच आहे वावरात, फण येताच आहे आणि तू माय आपलं पाहुणे आणि घरचं काम हेच करून राहिली, म्हणून म्हणतो आता स्वयंपाक करणं बाया सांगायला जा. फण येतून झाले का मग आपल्या वावरात ट्रॅक्टर लावून देतो एक दिवस. हं? ते करून घेऊ फंटिंग झालं मग. सांगा ना तर करा तयार फण गिन येचून, कधी सांग कधी लावा लागते वावरात तर लावतो, कधी बी तयार आहो मी आपल्या वावरात ट्रॅक्टर लावाले. पाहतो आता उद्या येते का बाया आता, मग परवाच्या दिवशी आपल्या वावरात ट्रॅक्टर लावून देऊ. हं? बरं ठीक आहे बाबा.
फोन नाही आला गड्या आईचा अजून. बाबा आता आले असन आतापर्यंत. हो संध्याकाळपर्यंत आले असन. राहते थोडी गेले तर राहायला थोडी गेले. आणि मानंदीच्या घरी तिथं कायले राहतील? नाही नाही बाबा तर आले असन. पाहू का करून फोन, काय कसं काय पाहून आले बाबा तर काय म्हणते काय म्हण आहे काय नाही. तर मला तर वाट नाही पाहिलं म्हणून राहिली. काय म्हणलं बाबानं काय पाहिलं काय नाही तर सांगितलंही नाही आईनं फोन करून. राहू दे उद्याच करण आता. आता काय एवढी काय घाई आता, एवढी कायची घाई करण उद्याच करण आता मी फोन उद्याच करण विचारपूस करू का आता फोन ललिताले? आता फोन करून देतो आणि मग ते तिकडे सांगून देईन, तिकडे फोन करून देईन मग ते उद्या. हो तशीच करतो आता फोन करतो ललिताले आणि तू म्हणून तिकडे त्या नंदीच्या तिच्या नंदीच्या सासूले सांगून दे बा म्हणून. हॅलो आई बोल, पा मी वाटच पाहून राहिली होती तू या फोनची. बोल आले का बाबा? हो आले ते बाबा, 6 वाजताच आले घरी. हो काय वाटलंच मला का बाबा तर आले असं कडे म्हटलं आईनं फोन नाही केला, मी करतो म्हटलं तर मग म्हटलं जाऊ दे आता काय फोन करू, तर उद्या करणार होती मी फोन. बरं मग काय म्हणे बाबा, मग काय कसं व्यवस्थितशीर वाटलं, कसं पोराची भेट झाली? हो झाली ना पोराची भेट झाली अन सगळं व्यवस्थितशीर आहे म्हणते बा बाबा. आणि तिकडे त्या नंदीच्या सासूच्याही घरी गेले होते, मग तिथेही विचारलं तर तेही म्हणे म्हणते हो व्यवस्थित आहे. आणि अजून इकडे कोण shantabai राहते तिथं तिथेही विचारलं म्हणते तर तिथे म्हणे म्हणते का हो व्यवस्थित आहे म्हणून. ते shantabai मा जाऊची बिंदूची बहीण लागते ना, ते बहीणच होय ना? हो सर हो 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 गड्या हो. आता मग आता मी काय म्हणतो तुले? हो काय म्हणता आई, मग काय व्यवस्थित वाटलं तर मग काय म्हणलं बाबांना, बोलावले का मग पाहुणे? काही यावं लागते मग आम्हाला सांग मग, काही बोलावले पाहुणे? त्याचं तर म्हणणं आहे तर बोलावा बा पाहुणे, मी म्हणतो बोलावा पाहुणे, येऊ देवा पाहुणे. तर ललिता असं कर तू सांगून दे बरं फोन करून तिकडे. आता काहून बाबानं कोणाचा फोन नाही घेतला काय? कोणाचा फोन नंबर नाही घेतला? त्यानं कोणाचा नाही घेतला फोन नंबर. आता तू न कशी त्या नंदीच्या सासूले सांगितलं ते वडील येत आहे म्हणून, तशीच त्या नंदीच्या सासूले तू सांगून दे का पाहुणे बोलावले बा म्हणून, ह्या ह्या दिवशी या असं सांगून दे, ते तिकडे जाऊन सांगून देईन मग. बरं ठीक आहे आई सांगतो मी, पण कोणत्या दिवशी बोलावू मग ते, कोणत्या दिवशी येवाचं सांगू मग? तसं सांग, उद्या सांगू काय? उद्याच येवाचं सांगून देतो मग, काय लांब लांब करतो. उद्याच नाही व, आपल्याला बंदोबस्त करून ठेवा लागेल ना पाहुण्याचा, उद्याच नाही, घर सारं सुरू करावं लागेल मले, अजून पोहा हे ते सगळं आणं लागेल, किराणा तेल मीठ. तर तू सोमवारी सांगते येईल, सोमवारी बोलाव, सोमवारी येवाचं सांग सोमवारी. हो आणि तू उद्या येऊन जाजो. ठीक आहे आई, मग मी उद्या येऊन जातो मी मग. तर मग सोमवारी सांगू का त्याले? हो तू सोमवारी सांग त्याले, फोन कर आणि सांगून दे सोमवारी या म्हणा. आणि तू उद्या येऊन जा जवाई ना तू, नाही तर तूही वेळेवर येशील पाहुणे संग. आता जवाई काय म्हणते तर पाहतो आई, मग येतो उद्या. आता जवाई काय म्हणते तर नाही, उद्या येच तू, उद्या संध्याकाळपर्यंत तरी ये. हो ठीक आहे आई, ठीक आहे, येतो मी.
आला बाई हा फोन. हा हॅलो.
हॅलो, मी बोलून राहिली डॉलीबाईची वहिनी ललिता.
हा बोला बोला.
तर माय बाबा पाहून गेले, तर माय बाबाले व्यवस्थितशीर वाटलं, तसा काही प्रॉब्लेम नाही वाटला, तसं व्यवस्थितशीर वाटलं माय बाबाले. तर तुम्ही सांगितलं म्हणते व्यवस्थितच.
हो बाई, हाय व्यवस्थित तर व्यवस्थित सांगितलं. आम्हाला व्यवस्थित दिसते, आम्ही डोळ्यानं पाहतो, व्यवस्थित दिसते म्हणून आम्ही व्यवस्थित सांगतो. मग अंतर्ज्ञानी तर आम्ही हाव नाही, मनातलं आम्ही वाचू शकत नाही. हा, आणि समोरचं कोणी सांगू शकत नाही. आताच्या घडीत आम्हाला डोळ्यानं बरं दिसून राहिलं, व्यवस्थित दिसून राहिलं, तर आम्ही व्यवस्थित सांगून राहिलो बाई.
मग आता मनातलं कोण वाचते, मनातलं कोण सांगू शकते आणि समोरचंही कोणी सांगू शकत नाही. आता तेच आहे बापा, जे दिसते ते आपण करतो आणि जे दिसते त्याच्यावरच आपण विश्वास ठेवतो. तर
हो नाही तर काय, तर ते तर आहेच ना मग.
तर ते सांगायला फोन केला मी तुम्हाला. मा बाबाला बी व्यवस्थित वाटलं, तर माय बाबाचं मत असं आहे का बा पाहुणे बोलावून घ्यावा.
ठीक आहे ना, आता व्यवस्थित आला तर बोलावून घ्या.
तर तुम्ही तिकडे सांगून देजा का सोमवारी बोलावलं म्हणा, सोमवारी या तुम्ही, ये जा संग लागलं तर.
असं असं सोमवारी म्हणजे सोमवारी तुमच्या घरी म्हणजे माहेरामध्ये तिथंच असेल ना तुमची बहीण तुमच्या माहेरातच, तर तिथंच पाहुणे बोलावता का मग? तर तिथंच मग म्हणू का त्याइले तर तिथंच जा म्हणून पोरीले पावाय?
हो नाही तर काय, तर मला आता मा सासरी थोडी बोलावून बाई, आता तिथंच बोलावून ना, माई बहीण तिथंच राहते, आई बाबा तिथंच आहे, घरदार सगळं माहिती तिथंच आहे. तर तुम्ही सांगून देजा, पाहुणे घेऊन येऊन जाता तुम्ही, सांगून देजा काय म्हणतो मी, पाहुणे घेऊन येऊन जाता तुम्ही तिथं, मी बी उद्या पोहोचतो मी, आणि तुम्ही या मग पाहुणे घेऊन. हं? सोमवारी सोमवारी घेऊन या मग पाहुणे.
हो हो बरं ठीक आहे. हे सांगतो त्याले का परवा सोमवारी नाही सोमवारी.
हो हो सोमवारी.
बरं बरं ठीक आहे.
काय करून राहिल्या मग माया ननदबाई? झाले जेवण खावणं झाले असतील?
हो बाई, जेवण खावणं झाले सगळं, निरे पिरे झालं. ननदबाई असं ना आता तुमच्या रूम मध्ये बसल्या, बोलता काय, देऊ का आवाज?
हो द्या बरं आवाज, मी बोलतो जराशी त्याच्यासोबत.
ठीक आहे. डोली डोली खोलीत आहे बाई ते, तुम्ही तिच्या फोनवर फोन करा हं? आणि बोलून घ्या नाही.
बरं बरं ठीक आहे. हो आई, तुम्ही बोलावलं मला, काय म्हणता?
वहिनीचा फोन होता तुया ललिताचा, तर ते बोलतो म्हणे आता येईनच त्या फोनवर. मी म्हटलं तुया फोनवर कर म्हटलं, डॉलीच्या फोनवर कर म्हटलं, तर येईनच आता, बोलून घेजो.
ठीक आहे आई.
आला पाय फोन उचल.
हॅलो, कशा काय आहे ननदबाई तुम्ही? ठीक आहे मी वहिनी. काय झालं? काय नाही झालं, सहजच विचारून राहिली. कशा काय आहे बा, जेवण वगैरे झालं? हो जेवण वगैरे झालं. बरं ठीक आहे मग ननदबाई.
ठीक आहे वहिनी. आई काय करते?
तुमच्या आई झोपल्या असन, तुमच्या आईला तर माहित आहे जेवलं का झोपायला पाहिजे. झोपल्या असन तुमच्या आई, मी सकाळी फोन करायला लावतो तुम्हाला.
हं? ठीक आहे वहिनी, ठीक आहे.
चल मी बी सांगून देतो पार्वतीले, ते बी तयारीत राहीन मग सोमवारी बोलावलं म्हणून.
कुठं चालली रातच्या ना? रात्री रात झाली का तुला बाहेरच फिरायचं दिसते का कमला?
फोन आला होता ना हो, आता त्या ललिताचा फोन आला होता ना.
मग काय म्हणे तुला बाहेर जाय म्हणे का रातची बाहेर जाय म्हणे का तुला ते?
तिनं निरोप दिला पार्वतीले का बा पाहुणे घेऊन या म्हणते. मग सोमवारी बोलावलं तिनं पाहुणे, सोमवारी तिच्या बहिणीले पाहाले सोमवारी बोलावलं तिनं. तर सांगून देतो ना पार्वतीले सोमवारी बोलावलं, सोमवारी जायचं आहे पाहुणे पाहाले म्हणून.
सोमवारी जायचं आहे ना तर उद्या सकाळी जाऊन सांगून देतो. आताच काय चालली रातच्या ना?
आता सांगून देतो तिले. आता झालं ना स्वयंपाक पाणी जेवण खाऊन आले ना तुम्ही फिरून जा, हात पाय धुवून झोपा. मी तिला सांगून देतो उद्या तयारीत राहीन ते, पैशाचा बंदोबस्त करन ते.
आताही सांगशील तरी उद्याच करन ते पैशाचा बंदोबस्त, आणि उद्याही सांगशील तरी उद्याच करन ते पैशाचा बंदोबस्त. तर मग उद्याच जातो ना, आता काय जातं?
तुम्हाला काय पण प्रॉब्लेम? त्या दिवशी मला रोखलं तुम्ही जाऊ नको सकाळी जाजो, आता चालले जाताय तुम्ही मला टोक टाक काऊन करता? कमी आता काही लहानशी आहे काय? आणि आपलं गाव काय मोठं शहर आहे काय? इथं समोर गेले तर तिथं घर येते. मी जातो तिला सांगून देतो आणि बस रातभर बेचैनी राहीन मला मग सांगायचं आहे सांगायचं आहे सांगायचं आहे करून. मग आता सांगून देतो तिले आणि मोकळी होऊन जातो. सोमवारी जायचं आहे बा म्हणून. मग ते कोणाला नेते कोणाला सांगते तिच्या मतानं. मग आता ते सीताराम भाऊ बी घरी आहेत, मग ते उद्या सकाळी कामाला चालले जातील आणि मग त्याला नाही सांगन, मग मग अजून वांदा नाही का त्याच्यामध्ये? समजते तुम्हाला? आता ते बी घरी आहे, त्याच्या देखता सांगून देतो मी हो, सोमवारी जावं लागते म्हणून. तर मग ते बी तयारीत राहतील पिंकीचे बाबा.
जा बा मग जा दे सांगून जा.
आता पाय शांताबाई, मी तुले होतं म्हणून देईन, येवाले काही हरकत नाही, येतो मी. पण मग तिकडून जर पोरीवाल्याचा फोन आला आणि त्यानं म्हटलं पाहुणे या, तर मग मला तिकडे जावं लागन ना आणि तुले बी यावं लागन, मग पडून जाईन ते काम. म्हणून म्हणतो थांब ना उद्याच्या दिवस, आता लागलंच का पाणी, आता अजून 8 दिवस पाणी येत नाही. मी म्हणतो तर परवाच्या दिवशी नाही तर सोमवारी मंगळवारी की येतो फोन. पण आता आला नाही ना फोन. हा तर उद्या येईन फोन, तर उद्याच्या उद्याच बोलावतील का ते? एक दिवस तर देतील, उद्या फोन येईन तर उद्याच म्हणा, आजच या म्हणून काय काही भरोसा नाही बापा. हा शांताबाई, जर उद्या सकाळीच फोन केला आणि त्याने म्हणलं आज या, तर मग आपल्याला जावंच लागेल ना. त्याचा काही वांदा नाही, फोन आला तर चाललो जाऊ आपण. पण मग गोल्याच्या बाबाले मी ठेवण बायाच्या मागं, ज्या आपण सगळ्यालेच घेऊन चालशील का नाही ना, ज्या बाया घरी राहतील त्या तर खाणे असतील ना, आपण आपण जाऊ. आणि जर नाही आला फोन, जर परवाच्या दिवशी बोलावलं किंवा मंगळवारी बोलावलं, रोज तर होऊन जाते, माय काम बी होऊन जाते. मग आतापासूनच काऊन तू नकार देत, काऊन नाही म्हणतं, होतं मन ते येईन बा म्हणून. हो ठीक आहे, आता काही बोलावतेत ना काही नाही ते लोक फोन कर, पसंत आलं असन व्यवस्थित वाटलं असन तर फोन करतील, नाही तर नाही करतील. नाही शांताबाई बोलावलं वा पार्वती, आलता फोन पोरीच्या बहिणीचा.
अमाय हो काय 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 कधीचा आलता हो फोन कमला? कधी आलता फोन? आता लगेच, आताच मी फोन आला, बोलली आणि तुला सांगायला आली, तुला निरोप देवाले आली. माझ्याजवळ फोन आला होता तिचा, तिचाच आलता, मा सुनीच्या वहिनीचा. असं काय म्हणे मग, काय निरोप दिला तिनं? बोलावलं बा पाहुणे, पाहुणे बोलावले बा. पाय हो shantabai, मी म्हणू का नाही? थांबत पार्वती, कधी बोलावले हो कमला पाहुणे, कधी बोलावले ते ना? उद्याच बोलावलं काय? सोमवारी, सोमवारी म्हणे बा, सोमवारी बोलावलं. पाय व पार्वती, सोमवारी बोलावलं. उद्या काम होते, तुया बी रोज होते ना, माय बी काम होते. हो गड्या shantabai, एक दिवस सोडून सोमवारी बोलावलं ते ना, नाही उद्या रविवार, उद्या बोलावलं असतं तर. आता एक दिवस बंदोबस्त करायला लागत नाही काय? हा, पाहुणे येत असले तर घराची साफसफाई हे ते एक दिवस तर घेतील का नाही कोणी बी? हा का बस उठावरच्या कावड्यावानी उद्या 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 झालं, आता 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 झालं, असं थोडे राहते. ते पाहुण्याचं सोयरीकचं काम होय, ते सोयरीकचं काम धीऱ्यानंच होत असते. येईन तरी सोमवारी बोलावलं, नाही तर कोण बुधवार गुरुवार सांगितलं असता कोण. हो ना पार्वती, आता तू पहिलं पहिलं होय म्हणून, आता त्या भावाचं त्या हातून पहिलं होऊन राहिलं म्हणून तुला एवढी समजून नाही राहिलं. हे सोयरीकचं काम मोठं मोठं धीरे धीरे होत असते. पाहुणे पाहायला येते, मग 8 दिवसानं सांगू म्हणते, मग 15 दिवसानं सांगते, असं होते. येईन तरी सोमवारीच आताच आताच गेले पाहून, आताच रातच्यानं फोन केला, नाही तर कोणी 4-5 दिवसांनी फोन करते आणि 5 दिवसांनी अजून बोलावते पाहुणे, असे राहते. मग आपण वाट पाहत बसतो नाही काय हो नाही ते लगेच सांगून दिलं बरं राहते. येईन बरं केलं सांगून दिलं तर. आता त्याईनं तर पाहिलं पोरग, तुले पाहिलं, आता तुये आहे बाबा, तुये आणि संदीप, आता पोरगी तुम्हाला पसंत येते नाही येत, पाहिजा मग आता पाहिजा म्हणजे तू चालजो shantabai, आणि कमलाबाई तू बी चालजो, दोघेही जणी चालजा. आता तुम्ही आता पूर्ण सोयरीक होतपर्यंत मी तुम्हाला सोडत नाही दोघीले, आता सांगतो. येऊ आम्ही, येऊ आम्ही.
हो हो
मग चालता ना वावरात फणे चालेल उद्या, चाल उद्या. हो ठीक आहे मग, आता उद्या तर रिकामाच दिवस आहे, उद्या चाल मग येऊन जाईन मी बी, होऊन जाते रोज, तेच पैसे तिकीटले होते मला. हो ना, तू चालशील का हो कमला? फणे येताच आहे उद्या माझ्या वावरात, चालशील का? नाही हो shantabai, मी कशी काय हो, मैसून इकडे धिंगाणा करून ठेवते ना, मग मी नाही येणार बापा. जा ना तू बाकीच्या इले घेऊन, ते अजून कोणाला कोणाला नाही सांगितली का ते गंगा मुन्नी त्याला नाही सांगितली का? सांगतो ना, सगळ्याले सांगतो. पहिले पार्वतीच्या घरी आली मी, आता जाता जाता सगळ्याले सांगत सांगत घरी जातो. हो सांगून दे, आता मैसून जाईन का नाही दिल्लीले, तेव्हा येत जाईन मी. आता मैसून आहे तोपर्यंत नाही येत मी. ठीक आहे ना, काही हरकत नाही. काय बापा किती ऊन तपून राहिली हो हे, काय गरमी घरामध्ये बापा, उकडल्यावानी लागते बसलं का. आला आला पाणी ना थांबून गेला, साऱ्या जमिनीला भाप करून दिले. किती गरमी होऊन राहिली बापा, आता काही येते न काही नाही हे पाणी तर.
येईन ते पाणी त्याच्या टायमावर. आपल्या बोलण्यानं होईन काय? आपल्या बोलण्यानं ऐकते का वरचा? बापा गंगा बोलून राहिली, गंगा बोलून राहिली, चलो <laughs> असं येईन का पाणी? त्याच्यापेक्षा कायलेच आपलं कलेजा गरम करतो वा. येते तर येते पाणी, पंखे लावून राहा ना, हवा सुटते ना, घ्यान चांगली हवा.
येईन पाणी टायमावर.
का वरल्यावानी लागते हो जीव गरमीनं. पंखा किती पंखा लावा बापा, पंख्याची हवा गरम पडते, गरम होऊन जाते मग. आणि आता 2 दिवसाची तर हवाही नाही 2 दिवसापासून, हा गरम लागते सगळं. तर पाणी आलं पाहिजे बापा, आता पाणी आलं पाहिजे, आता पाणी पाहिजे.
येईन व येईन, त्याच्या टायमावर येते तो, बरोबर टायमावर येते, येईन.
बरं तो पाणी तर त्याच्या टायमावर होईन, पण आपल्या गावात काही वेगळंच चालू आहे गड्या आज. आज म्हणतो आता ह्या 2-4 दिवसात, ह्या 4-8 दिवसात वेगळंच काहीतरी वातावरण चालू आहे आपल्या गावामध्ये. पार्ट्या बनल्या असं लागतं मला आता. हा मोठ्याच्या पार्ट्या अलग, गरीबाची पार्टी अलग, आपल्या पार्टीत मोठे नाही, मोठ्याच्या पार्टीत आपण नाही.
कोणत्या पार्ट्या अलग अलग बनल्या हो? सगळे एकत्रच आहे बापा.
हे व कमला, शांताबाई ना ते पार्वती हे मोठ्याच्या पार्टीत सामील झाली ना. हा आता पाय ना दुपारी कोण पाहुणा होता तर नाही गंगा, कोण पाहुणा पार्वतीच्या घरी गेला. हा पाहुणा पार्वतीच्या घरी गेला, मग पार्वतीच्या घरी शांताबाई बी गेली, कमला बी गेली आणि सरपंच भाऊ बी गेले. आणि मग त्या बुड्याले कमलानं तिच्या घरी नेलं आणि मग कमलाच्या घरी चहा पाणी झाला आणि मग कमलानं सरपंच भाऊनं शांताबाईच्या घरी नेलं त्या बुड्याले. पाय बरं.
असन ना त्यातला हो बापा, आणि ह्या गेल्या असन काय मग तेवढ्याचं टेन्शन घेता.
मग कांता तुला नाही बोलावलं का मग कोण बुडा होत होतं? आता शांताबाईच्या नात्यात म्हटलं म्हणजे तर तुया बी नात्यात असन.
मला तर माहीतच नाही बापा कोण बुडा होय, कधी आला होता बापा, मला तर नाही माहित. पहिले कोणाच्या घरी आले होते तर ते?
पहिले आल्याबरोबर त्या बुड्यानं आम्हालाच, आम्ही उभा होतो गंगान मी, पार्वतीचं घर विचारलं, पार्वतीच्याच घरी गेला तो. आणि मग तिथून मग कमलानं नेलं ना मग शांताबाईनं नेलं. आणि शांताबाईनं तुला नाही सांगितलं हो कांता, तू सगळी बहीण होय ना बापा, ते तू सगळी बहीण होस ना, सोडलं तुले, तुले काढलं त्या पार्टीतून. आणि ते कमला, शांताबाई पार्वती या तिघे एका पार्टीत आहे. सगळ्या बहिणीला तर अलग काढून टाकलं, अशी शांताबाई आहे.
गरीबाले कोण पार्टीत ठेवते हो? हा आता कांता बी गरीबच आहे.
मग पार्वती कोणती श्रीमंत आहे, हे बी तर गरीबच आहे, मग तिला कोण पार्टीत घेत ते आहे ना. हा
तिचा भाऊ 30,000 रुपये कमवून जायला आणि तिचा नवरा बी 15-20 हजार कमावते. हा एक दिवस घरी राहत नाही तो. झाली ना अमीर, आता घर बांधलं साजरं. हा झाली अमीर, आपलं घर जसे तसंच आहे पहिलचं.
हो हो बरोबर आहे. आता ते तर मोठ्याच्या पार्टीत जाईनच बापा. आपले घर पहिलेपासून जसे आहे तसेच आहे. आता तिनं घर बांधलं बापा, तिचा भाऊही तिले सहारा देवाले आला. इथं बसले आहे काय हो सगळ्याच्या सगळ्यात? मी घरी जाऊ जाऊ पाहिली तुमच्या बापा. हाय नाही घरी, हाय नाही घरी, इथं आहे का बसल्या तुम्ही?
आता बापा शांताबाई तुमची मोठ्या लोकांची पार्टी, आमची गरीबाईची पार्टी. आम्ही बसलो बापा रस्त्यावर, आम्हाला घरात गरमी होते तर आम्ही बसलो इथं थंडी हवा खात. जेवण झाले आता तर झोपाच्या पाहिलं थोडंसं बसतो म्हणलं, मग झोपतो. आता तुम्ही मोठ्याची पार्टी, तुमच्या घरी एसी आहे, कूलर आहे, तुम्ही घरात बसता बापा, आम्ही बाहेरच बसतो रस्त्यावर.
काय वय हो तू या मुन्नी, मोठ्या लोकांची पार्टी न लहान गरीबाची पार्टी काय वय आहे? मी कुठं, मी घरी होती, मी कोणाच्या घरी बसली होती काय?
खोटी नको बोलू शांताबाई, तू पार्वतीच्या घरी होती आणि तिथं कमला बी होती.
हो गेली होती मी पार्वतीच्या घरी, तिले कामाले सांगाले. मग तिकडून कमला बी आली, तिले निरोप देवाले. मग काय झाली का मोठ्याची पार्टी?
कायचा निरोप हो shantabai? सोयरिकीचा व. आज सकाळीच आले होते ना, पोरीचा बाप आला होता, पार्वतीच्या भावाले पाहाले. आम्ही गेलतो ना तिथं, आम्हाला बोलावलं होतं तिनं. तर मग पोरीच्या बापानं निरोप धाडला का सोमवारी बोलावलं पाहाले, पोरगी पाहाले. तर जाणार आहे सोमवारी पोरगी पाहाले.
असं काय? पाय वा मुन्नी, पोरीचा बाप होता तो, पार्वतीच्या भावाले पाहाले आलता आणि तू काय म्हणत होती कोण बुडा होय कोण बुडा होय?
आता कमलाची सून नाही का, कमलाच्या सुनीच्या वहिनीचा बाप होय तो. त्याची एक पोरगी आहे, तर त्या पोरीसाठी पाहाले पार्वतीच्या भावाले आलता तो. व्यवस्थित वाटलं त्याले, बोलावले पाहुणे.
मग तू इथं घरी नेलतं होत्या shantabai त्याले चहा पाण्याले, तू काऊन नेलं मग चहा पाण्याले? तो तर पार्वतीच्या भावाले पाहाले आलता, मग तू काऊन घरी नेलं त्याले चहा पाण्याले?
आता पाय, पार्वतीनं मले बोलावलं पाहुणे मध्ये, मी गेली. आणि कमलाचा, आता कमलाच्या सुनीच्या वहिनीचा बाप म्हणजे तिले तर नेणंच आहे चहा पाजाले. मग तिच्या तिथं म्या म्हटलं चला माया बी घरी चहा पिऊन घे जा, असं झालं ते.
असं काय? मला वाटलं का बा, आम्हाला वाटलं सगळ्याले का बा shantabai का तुमचा तिघीचाही सोयरा लागते का तो?
चला सोडा ते गोष्ट. बरं चालन का तुम्ही उद्या फणे चाले? हा गंगा, मुन्नी, विमलाताई चालन काय फणे चाले? कांता तू चालशील काय?
हो येईन ना shantabai.
मी बी येऊन जाईन. हो मी बी येऊन जाईन हो shantabai. मी पाहीन बापा shantabai, श्रावणले कोण पाहीन मग? आणि तसंही माय नाही जमत हो shantabai, मी शाळेत जाईन ना सकाळी. अमाय हो गड्या, तू इथं शाळाच आहे बरं, तू नको येऊ. झालं मग त्या ते एक दोघी आणि ह्या तरी 4-5 जणी.